अंबाजोगाई, अंबेजोगाई. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आदिशक्ती माता योगेश्वरी देवीला स्पर कनेक्टिव्हिटीने जोडला जाणारा प्रस्तावित शक्तिपीठ म्हणजे Nagpur Goa expressway हा जोड रस्ता. इथं समोर तुम्हाला I-20 आणि I-23 दिसत आहे. I-18वरून I-19, 20 आणि पुढं 21, 22, 23 असं दोन ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज असेल किंवा भक्तनिवास असेल. I-20 Swami Ramanand Tirth medical college आणि I-23 Bhaktniwas. तर 17, 16, 15, 14, 13, 12. आत्ताच एका मित्राने 12, 13 आणि 14 हे फोटो पाठवले. त्या अनुषंगाने 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0, 1, सॉरी म्हणजे 0 म्हणजे अलाइनमेंटवरती आलो, I-1 आहे तिथं. तर यांनी काय होणार, तर ह्या मुख्य मार्गिकेला विद्यमान रस्त्याचा काही भाग आणि नवीन काही भाग, परत विद्यमान रस्त्याचा काही भाग, असं रुंदीकरण, विस्तारीकरण आणि सुशोभीकरण कसं ते हा दुसरा मोड. आता हा तो अर्थ व्ह्यू होता, हा सॅटेलाईट गुगल अर्थचा, सॉरी तो गुगल अर्थचा होता ना गुगल मॅपचा. तर आता ही मार्गिका सायगावच्या पूर्वेला जिथं कुठं क्रॉस होते, इकडं काय आहे खालचे नाव काय घेत नाही, तुम्ही बघून घ्या. हे काय आहे इथं जुन्या रोडचं काम चालू असताना क्रशर एका डेपो पाहून घ्या. तर या ठिकाणी I1, I2, I3, I4, I5, I6, I7, टोलच्या पुढं I8, I9, I10. इथं फ्लायओव्हरचं बहुतेक काम चालू आहे, तर मार्किंग थोडी साईडला घेतलेली आहे. I10, I11, चुकलं काय बघा, लक्ष ठेवा, नंबर इकडं तिकडं. 12, 13, 11 हायवेला समजा, 12पर्यंत हायवेला. हो का चूक झाली काहीतरी लक्ष ठेवा. त्या फ्लायओव्हरच्या तिथं हायवेला 12. परत एकदा वाटलं तर मोजू. बरं ते काय एवढं महत्त्वाचं नाही. 2 2 4 2 6 2 8 2 10 आणि 2 12 निळ्यापर्यंत. मग तिथून पुढं 13, 14, 16, 17, या ठिकाणी 18, अशी 19 आणि 20 रामानंद तीर्थकडं. परत ही 21, ही 22 आणि ही 23. ओके, आज थोडं रविवार होता, सोसायटीमध्ये एक वयस्कर आजी अनंतात विलीन झाल्या, त्यामुळे आजचा दिवस शांत होता. कोणाचेही फोन नाही, कोणालाही मॅसेज नाही. तर अपडेट आली तर अशी सोयीस्कर सर्वांसाठी व्यवस्थित घेऊन येता येते, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणताल की बाबा तर सगळ्यांचा नंबर येईल, त्याच्याबद्दल कसली खंत नसावी. किती छान वाटतं बघा आता हे सायगावपासून अंबाजोगाईची ही स्पर कनेक्टिव्हिटी. म्हणजे आता बऱ्यापैकी जे कोणी कन्फ्यूज असतील स्पर कनेक्टिव्हिटीच्या सिरीजबद्दल, त्यांच्या देखील डोक्यातल्या शंका सगळ्या संपल्या असतील की बाबा जोड रस्ता म्हणजे काय, नेमकी काय सांगायचं होतं, आलं लक्षात.
आता मला माहिती तुमच्या डोक्यात प्रश्न असतील, त्याबद्दल मी काय करू शकत नाही, मला माफ करा. आलं का लक्षात? हे फक्त आमना सामना बघून घ्या, बाकीचं आम खाओ गुठलिया मत गिनो. मला माहिती काय आहे काय नाही, प्रश्न नका ठेवू डोक्यात. बिचारे लोक आतुरतेने वाट बघते, तर त्यांना अपडेट घ्या. आणि इतर कोण असतील त्यांनी असाच सविस्तर पाठपुरावा करून <clears throat> पाठवावा. आता थंबनेलमध्ये टाकलंच मी, तरी पण लाईव्ह दाखवतो तुम्हाला, काय विषय नाही. हे GOS S, हे बाकीचं काय बघू नका. हे बघा, I-12 location सकट, I-13 location सकट आणि I-14 location सकट पाठवलेलं आहे ह्या मित्रांनी. मी ते माझ्या याच्यावरती घेत असतो. हाय स्ट्रीट रोडवरची मार्किंग आहे. मला गित्ताची अलाइनमेंट मिळेल का? माझं शेत गित्ताला आहे. ग्रुपमध्ये पण ॲड करा. सर्व लोकेशन अंबाजोगाईचे आहेत. ग्रुप ही संकल्पना आता आउटडेटेड झाली. काय होतं, व्हॉट्सअपला एक ठराविक लोकांचाच कल्लोळ असतो, गृहीत धरायला लागतात. ठीक आहे, त्यामुळं तो विषय संपवून टाकला. दोन चार काही टेक्निकल आम्ही वेगवेगळ्या हायवेमुळे एकत्र आहोत प्रामाणिक. मी बी त्यातले पण काही ठेवलेले नाहीत. माझे विश्वासार्ह जे आहेत ते कुठंच ग्रुपला ठेवलेलं नाही. आता हे अपडेट जे असते ना, हे एकदम विश्वासार्ह असते. काय होतं, चुतडा होतो नाही तर खऱ्या माहितीचा पण. आलं लक्षात? प्रश्नांचा भडीमार असतो, कंटाळा येतो. रुंदी किती, लांबी किती, पैसे कधी मिळणार, उंची किती असेल, आता ह्या टेक्निकल गोष्टी ठीक आहे, त्याचं काय महत्त्वाचं नाही आहे. एक आसुसलेला प्रदेश आहे की जिथं कधी दूर दूरपर्यंत काही विकासाचे आणि प्रगतीचं चिन्हसुद्धा नव्हतं, असं म्हणजे एक्सप्रेसवेच्या दळणवळणाच्या हिशोबाने. तर पहिल्यांदा एक एक टप्पे एन्जॉय करा आयुष्याचे. आलं लक्षात? आणि काय असतं मेन, काय पैशाचा विषय आला की एक 5-50 जे आहेत लाभार्थी किंवा बाधित त्यांच्यापुरतंच. अहो पण एवढं 800 मीटरपर्यंतची जी मार्गिका आहे, आलं लक्षात? आणि आता आता महाराष्ट्र का भारत देश असा दळणवळणारी भरलेला दिसणार आहे तुम्हाला. तर थोडं याचा विचार करा ना. लक्षात आलं का? हे कधी नव्हे ते पुणे मुंबई एक्सप्रेसवे एकमेव होता. त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग. असं वाटत होतं की बाबा संपलं, याच्या बाहेर काहीच नसणार आहे. म्हणजे पुण्याला जाणारा मुंबईपासूनचा एक आणि नागपूरला जाणारा मुंबईपासूनचा एक, या दोन ह्याच्यातच आपला महाराष्ट्र गुरफटला जातो आहे काय, पण तसं काही नाही आहे. आता जवळजवळ 10 एक्सप्रेसवे आहेत. एक पुणे मुंबई पहिला, दुसरा समृद्धी, तिसरा सुरत चेन्नई, चौथा नांदेड जालना, उलट आरती काही नाव घ्या. परत 5 तीस किती झाले? पुणे हा पहिला समजा, दुसरा समृद्धी, तिसरा सुरत चेन्नई, चौथा नांदेड जालना, परत नागपूरपासून इकडं गोंदिया असेल, गडचिरोली असेल आणि चंद्रपूर, हे 3, 7 झाले वाटतं बहुतेक. 1 2 3 4 5 6 7. त्यानंतर समजा पुणे बेंगलोरचा हा पट्टा 8, पुणे छत्रपती संभाजीनगर 9, हा समृद्धी महामार्ग नागपूर goa 10, प्रस्तावित म्हणजे पनवेल म्हणजे बळवलीपासून पत्रादेवी 11. त्यानंतर रिंग रोड वगैरे घेत नाही, म्हणजे बऱ्यापैकी आता इकडंही आहे वरच्या बाजूला. ते आपलं तुम्ही स्टेटसचा जर ती इमेज आपलं स्टेटसच म्हणतो आहे, यूट्यूब चॅनलचं जे आहे आपलं नाव, तिथं समजा 2 तर त्याच्यावरती हे केलं तर तिथं तुम्हाला ते नकाशे दिसतील. ह्या भागातही वरच्या बाजूला एक रोड आहे. ठीक आहे. आता ऑलरेडी दिल्ली मुंबई येतच आहे तो 11वा समजा सुरतच्या बाजूनी मुंबईकडं. परत त्या पालघरपासून JNPTला तो स्पर कनेक्टिव्हिटी समजा समृद्धीला आणि ह्याला जोडणारा. म्हणजे तुकड्या तुकड्यात जर मोजलं 11-12 होते. परत आज अनाऊन्समेंट झाली की कल्याण ते लातूर. आता किती मोजायचे? दिल्ली मुंबई एकच पकडू आपण 11 नंबर. लातूर जो आहे तो 12, मुंबई म्हणजे कल्याण नगर मार्गे 12. अजून कुठला राहतोय का बघा. म्हणजे बऱ्यापैकी कोकण मुंबई पूर्ण, परत समृद्धीमुळं हा पट्टा पूर्ण, ह्या भागात पण एक आहेच आहे. परत नांदेड जालना इथं केलेलं नाही मार्किंग तोही. बाकी मग ते काय बारामती संकेश्वर किंवा पंढरपूर मुंबई त्याबद्दल आत्ता काय भाष्य करत नाही. वाठार स्टेशन का काहीतरी मार्गे.
बुलेट ट्रेन आहेच आहे, मग ती भलेही मुंबई नागपूर असू द्या किंवा त्या अगोदर मुंबई पुणे हैदराबाद असू द्या. म्हणजे एकंदरीतच परत आणखीन तुमचा नागपूर हैदराबाद आहे. म्हणजे बऱ्यापैकी एक माझ्या अंदाजे 50, 100, 150 किलोमीटरवरती एक एक्सप्रेसवे निश्चित असणार आहे. मग आता काय त्या अनुषंगाने कसं घ्यायचं, काय घ्यायचं, सकारात्मकतेने घ्यायचं का नकारात्मकतेने घ्यायचं. मागाच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे दावोसचे 3,53,000 कोटी असतील किंवा ग्रीनचे 3 लाख कोटी असतील किंवा G20च्या वेळेस 10 लाख कोटी डॉलर्स असतील मोहम्मद बिन सलमानचे, त्यातले 5,000 कोटी एका प्रकल्पासाठी म्हणा किंवा इतर सर्व प्रकल्पांसाठीचे असे एकंदरीत मिळूनचे हिशोब करा तुम्ही, मला काय गरज नाही त्याची. मी मागं पण म्हटलं आहे, तुमच्याकडे कोणाचे शेअर्स आहेत नाहीत मला माहीत नाही, पण शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक म्हणून जमिनीच्या किमती याचा 100% प्रभाव असणार आहे. मागाही म्हणलं होतं, कोणी माना अगर नका मानू. चंद्रपूर असेल जोडलं जाणारं भविष्यातलं, गोंदिया असेल किंवा इकडं गडचिरोली का दिसत नाही आहे काय माहिती. परत तसंच तो पुढं हैदराबादला जाणारा रूट असेल, विजयवाडा काय चेक करा, नागपूर का इंदोर हैदराबाद नागपूर विजयवाडा काय नाव आहे ते चेक करा. जालना नांदेड असेल. इकडं पण काहीतरी ते बऱ्हाणपूर का काहीतरी बघा, ते माझ्या एवढं काय डोक्यात बसत नाही छोटं मोठं. त्या भागात म्हणजे कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी आहेच आहे, म्हणजे असं नाही की समृद्धीच्या उत्तरेला काही नाही अशातला भाग नाही. एक दोन हायवे त्याही भागात आहेत. आता हे अहमद.